नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण गावरान चिकन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी वाटपचं साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे. हे भाजलेले तीळ आहेत, हे 2 टोमॅटो, 2 मोठे कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत, हे ओला नारळ, हे पुदिना, अद्रक आणि लसूण. तर आपण याचं वाटण करून घेणार आहे. चला तर आता आपण रेसिपी करू. पहा, हे गावरान चिकन आहे. मी याला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. हा आपला कांदा आणि टोमॅटोचं वाटप आहे. हे भाजून घेतलेलं आहे टोमॅटो देखील, आणि कांदा मगाशी मी चुलीमध्ये भाजून घेतलेला तुम्हाला दाखवलेला. ओला नारळ आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे आपली घरी बनवलेली. हे तीळ भाजून घेतलेलं त्याची ही आहे पूड, आणि आपला घरगुती मसाला आणि फोडणीसाठी थोडेसे जिरे. आता आपण तेल टाकून घेऊन सर्व मसाले भाजून घेणार आहोत. चला तर आता आपण पुढची रेसिपी दाखवतो. पहा, मी आता चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे. मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर ही माझ्या तेलामधली छोटी पळी आहे. मी या पळीने 4 चमच तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की मी जिरे टाकून घेणार आहे. पहा, आपलं आता तेल गरम झालेलं आहे. मी आता हे जिरे टाकून घेणार आहे तेलामध्ये. आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेणार आहे. आता हे मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला तो देखील मी आता भाजून घेणार आहे. आता मी याच्यामध्येच हे ओला नारळ देखील टाकून घेणार आहे वाटलेला. आता हे सर्व तेल सुटूपर्यंत मी भाजून घेणार आहे.
पहा, मी आता हा घरगुती मसाला टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आपल्या चवीनुसार घालायचा, ज्याला झणझणीत आवडतं त्यांनी झणझणीत बनवणार असाल तर थोडा जास्त टाकला तरी चालेल. आणि ह्या मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले वगैरे सर्व असते, त्याच्यामुळे मी दुसरं काही नाही टाकणार आहे. आता मी त्याच्यामध्ये हे तीळ वाटून घेतलेले ते देखील मी टाकून घेणार आहे. आता मी हे तेल सुटूपर्यंत सर्व व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता हे चिकन टाकून घेत आहे. याला मी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता मी हे व्यवस्थित हलवून घेणार आहे. हा, मी आता ह्या आपल्या प्लेटवरतीच पाणी ठेवलेलं आहे गरम, आणि ह्याच्यामध्ये मी ती मिक्सरमध्ये जे वाटप केलेलं ते भांड्यातून सगळा मसाला काढून घेतलेला आहे. तर हे तुम्हाला पाण्यामध्ये दिसत असेल तर तो मसालाच आहे. तर मी आता उघडून पाहते. हे पहा, पाणी अजिबात आपण टाकलेलं नाही, मस्त तेल देखील सुटलेलं आहे भाजीला. आता आपण गरम पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता हे मी जेवढं प्लेटवरती पाणी ठेवलेलं ना एवढं टाकून घेत आहे याच्यामध्ये. आता परत झाकण ठेवणार आहे ह्याच्यावरती, परत या झाकणावरती पाणी ओतणार आहे. आपण फक्त या झाकणावरती जेवढं पाणी ओतेल तेवढंच त्याच्यावर टाकणार आहे. पाणी वेगळं गरम जर का लागलं तर करणार आहे, नाहीतर आपण थंड पाणी बिलकुल टाकायचं नाही चिकनमध्ये. मी आता हे गरम पाणी व्हायला ठेवलेलं ते मी आता ओतून घेत आहे. मी ताटावरती पाणी होतं तेवढंच ओतलेलं आहे. मी आता ह्याच्यामध्ये हे देखील टाकून घेत आहे. तर आता आपण पाणी एवढंच टाकणार आहे. हा पहा, आपल्या रश्श्याला कसा कलर आलेला आहे हा. मस्त असा आपला आता रस्सा तयार होत आहे. आता एक उकळी येऊ देणार आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे आपण. हे पहा, आपलं चिकन आता शिजत आहे, गावरान चिकन चुलीवरती. आता मी 5 मिनिटांनी पातेलं उतरून घेणार आहे चुलीवरून.
हे पहा, भाजीला आपल्या कसा कलर आलेला आहे. आता ह्याच्यावरून कोथिंबीर टाकून घेणार आहे. गावठी कोथिंबीर आहे ही. ही रेसिपी मी गावी बनवलेली आहे. मी राहते तिथे गॅसवरती जेवण बनवते, त्यामुळे आपली जी रेसिपी असणार आहे ही गावावरती असणार आहे. तर कशी झाली आहे भाजी, तुम्ही देखील तुमच्या घरी अशा प्रकारे बनवून खा. कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, गुड कमेंट्स करा.